खोपोलीत विविध विकास कामांचे लोकार्पण, आमदार सुरेश लाड यांची विशेष उपस्थिती. खोपोलीच्या विकासात भर घालणाऱ्या उपक्रमांचे केले आमदार लाड यांनी विशेष कौतुक. माजी नगराध्यक्ष यांच्या मांडणीची आणि विद्यमान नगराध्यक्ष यांच्या पाठपुराव्याचा केला त्यांनी उल्लेख. उपनगराध्यक्ष यांनी अनुपस्थितीत राहून प्रशासनाचा केला निषेध, अशी सुरू आहे चर्चा.
खोपोली नगरपालिकेकडून शहरात विविध विकास कामाचे लोकार्पण करण्यात आले. शनिवारी दिनांक 5 जानेवारी रोजी आमदार सुरेश लाड यांच्या उपस्थितीत वासरंग येथे आदिवासी घरकुल योजना, शंकर मंदिर गार्डन, लक्ष्मीनगर येथे महिला व्यायामशाळा इत्यादी उपक्रमाचे लोकार्पण करण्यासाठी उद्घाटन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सुमनताई अवसरमल, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, मुख्याधिकारी संजय शिंदे, गटनेते तथा नगरसेवक सुनील पाटील, मंगेश दळवी, परिवहन सभापती मोहन अवसरमल, महिला बालकल्याण सभापती माधवी रिठे, सुनीता गायकवाड, शिक्षण सभापती केविना गायकवाड, आरोग्य सभापती प्रमिला सुर्वे, स्थानिक नगरसेवक मनीष यादव, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष अतुल पाटील, महिला शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे, माजी नगरसेवक सचिन मसूरकर, सामाजिक कार्यकर्ते तात्या रिठे यांच्यासह शहरातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक तसेच स्थानिक महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी बोलताना आमदार सुरेश लाड म्हणाले की खोपोली शहराने विकास कामे करून कात टाकली आहे. या कार्यकाळातील विकास कामासोबत माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांनी महिलांसाठी व्यायामशाळा असावी यासाठी जे प्रयत्न केले गेले होते त्याला विद्यमान नगराध्यक्षा सुमन अवसरमल, मनीष यादव, माधवी रिठे, किशोर पानसरे यांचा पाठपुरावा लाभला. त्यामुळे आज महिलांसाठी सुसज्ज व्यायामशाळा उभी राहिली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आजच्या तांत्रिक युगात आपल्या माता भगिनींची घरातील कामे सोपी झाली आहेत. त्यामुळे या व्यायामशाळेचा वापर करून आपले आरोग्य तंदुरुस्त ठेवा असा मिस्किल पण वास्तव सल्ला द्यायला लाडसाहेब विसरले नाहीत. खोपोलीचे उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांचा फोटो जाहिरातीवर प्रदर्शित केला गेला नसल्याने त्या प्रशासकीय अनास्थेचा निषेध म्हणून गायकवाड हे कार्यक्रमास उपस्थित राहिले नाहीत. त्यांच्या प्रतिकात्मक निषेधाची चर्चा या कार्यक्रमादरम्यान होती. सर्वच उपक्रमात हिरिरीने भाग घेणारे राजू गायकवाड यांची कमी सर्वांना यावेळी जाणवली हे मात्र निश्चित. Sahaj Samachar करता संदीप ओवाळ, खोपोली.